रामकृष्ण हरी मंडळी, बघा सकाळच्या 10 वाजले बघा. काय पाऊस आहे, ह्या पावसाने हजेरी लावली सकाळी सकाळी. बघा किती पाऊस आहे या. जित्राबांचं अवघड आहे हो. माणसं काय राहते एका जाग्यावर बसून, पण त्यांचं किती हाल आहे. धड बाहेर काढता येत नाही, धड आता बी नाही. लई म्हणजे लई पावसाने वैतागच आणला या. 2 दिवस झाले पाऊसच उघडा नाही, कसलाच बंद नाही. त्याच्यामुळं गुरांचं लय हाल चालले का. हा बघा बघा, सावक्यात तिकडल्या गोठ्यात जाते छत्री घेऊन, मग दावते तुम्हाला. हा बघा बघा आता पाऊस, पावसाने आवाज सकट येत नसन इतकाच चाललाय. हा बघा बसलेत निवांत गाया गुरं. बघा किती राडा केला एका जागेवर एका जागेवर, वाळा नसणार अजिबातच, वाळा ना बिलकुलच. लय हाल चालले का. बाबा का आले छत्री घेऊन. पाऊस येतो या, असा पाऊस येतोय. पाणी पाणीच झालं. आले दुधावाले, दूध विकून आले बघा. भिजलात का पावसात?
मित्रांनो, बघा ना गायांनी किती चिवाडे, बांधायला जागा नाही, येऊन जाऊन त्याच शेडमध्ये. हे बघा, हे पर्याय नाही. काय झालंय, पाऊस लय झालाय आणि चालू आहे पाऊस. बघा सगळ्या गाया उभ्या आहेत, गायांना बसता येणार, गायांखाली पण स्वच्छता आहे, पण सगळं वल आहे. आणि बाहेर बघा, बघा पाऊस चालूच आहे अजून, आहे का?
पाऊसच बंद नाही, काय करावं?
पाऊसच बंद नाही. पाऊस बंद झाल्याशिवाय तर काय गाया बाहेर बिहेर काढता येत नाही तर.
असं काय आम्ही खोटं लावत नाही, खरोखरच असं रिअल मध्ये सांगतो.
नाही, खरंच दावायचं आणि खोटं का म्हणून दावायचं, काय असेल ते सत्य.
असं चाललाय पाऊस, इकडे चालली झोप. मग का हरभरा भाजून देते हो का गरमागरम पावसाचं खायला. मीठ पाणी घालून मस्त भाजायचे हरभरे पावसाचं. आता काय करायचं मग? झाले मीठ लावून तयार झाले. हा बघा.
हॅलो नमस्कार, मम्मी चालली ऊस तोडायला. चला तुम्हाला दाखवतो ऊस तोडताना. चला दाखवतो ऊस कुठे आमचा. हो का, ही मका इकडं, इकडचा आमचा ऊस, इकडं कोंबड्याची जाळी. चला तुम्हाला दाखवतो आमचा ऊस. का ही आहे आमची मका. चला तुम्हाला दाखवते आमचा ऊस. हो का, इकडं आहे आमचा ऊस. चला दाखवते तो.
चल.
काय ग?
बघ ना रस्त्याने कसा झालाय चिकूल पाऊस.
लय झालाय चिकूल पावसाने. नुसतं सकाळ धरून रिमझिम रिमझिम चालली.
वैताग आलाय पावसाने.
मोठा पाऊस असला ना पटकुनी धुवून निघतो रस्ता, पण ह्या रिमझिम रिमझिमने काय. हो का ऊस आलं ऊसात बघ किती ऊसात चिकुलच पाणी आहे, पाणीच पाणी.
कर बंद.
कसं ऊस तोड. हॅलो रामकृष्ण हरी मंडळी, हो का ऊस तोडायचा आहे. हो का किती पाणीच पाणी साचलंय. हो का आता माणसांना काही चालता बी येत नाही, ऊस तोडायचा आहे, पाण्यात वाहावं लागतंय. मरणाचा पाऊस झालाय. हो का नुसतं पाणीच पाणी झालंय, रानातच पाणी झालंय. तुम्हाला तर खालचं दाखवलं असतं, तिकडं लय पाणी झालंय. हो का पाणीच पाणी झालंय. ही आहे आमची मका बरं का. आणि हो का इकडं तोडायचा ऊस. आता चिखलात ऊस तोडावं लागन, काय पर्यायच नाही शेतकऱ्याला. चला तुम्हाला दाखवते नेथानी मग.
ताई काढती हिडू. हो बाका माझं चाललंय ऊस तोडायचं काम. पावसाने झालाय सारा राडा मरणाचा. ताई जवळ ये, आवाज जायचा यायचा नाही लागून लागून. हा बघा तोडावं लागतोय ऊस.
पावसातच तोडावं लागतोय. आता पाऊस थांबलाय गडीभर.
आता घडीभर उघडलाय.
मगाशी पाऊस येत होता तरी मका काढावच लागली. मग गाय आणला.
मका नेली.
मका नेली कशी तरी मरणाची. मी मागाशी काय झालं तुझ्याकडे आलते होते ना, तेव्हा तिथं बांधाव वर तुझ्याकडे आले होते, लय पडले मी त्या पावसाने, लय पडले मी.
हा हा ना ऊस ऊस बी पडलाय मरणाचा.
हा लय पडले. हो का खा लय ऊस पडलाय. हो का या पावसानेच पडलाय वाटतंय. हो का इकडं आकीकड पाणीच पाणी झालंय. तुम्हाला थांबा रस्ता दाखविते कसा झालाय. दादा आल्या तर हो का आता लय काम आहे, त्यामुळं दादा आल्या तर चिखला पाण्यात कुणी चपला सुद्धा घातल्या नाही तर.